शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळपासून आज काय ब्लॉग केला नाही, उठायलाच वेळ झाला आणि परत पाणी पण आज आलं होतं, पाणी वगैरे भरायचं म्हणजे प्यायचं पाणी वगैरे, आणि कामं चालू होती. म्हणलं आता आज कामं झाल्यावर चालू केला. तर कपडे भरपूर काल दोन दिवस गावाला गेल्यामुळे सगळी कपडे आणले होते, तिथं धुतली होती, पण काय घरात आल्यावर अजून धुवायला लागतातच. <laughs> कपडे भरपूर अशी धुतली, इथं घातलेत गेटवर, वरती टेरेसला पण घातलेत. काय तर स्टँडवर गेटवर टाकलेत आणि वरती टेरेसला पण टाकलेत कपडे. इतकी कपडे होते नेलेले, टॉवेल, गाऊन परत तिथं घातलेली जाताना येताना अशी सगळी कपडे भरपूर अशी. तरी अनुचे दोन ड्रेस राहिले धुवायचे. आणि काल रविवारचा बाजार आणि आम्ही आल्यानंतर ह्यांनी एकटेच गेले बाजारला. माझी तर कॅपॅसिटीच नव्हती बाजारला जायची, आणि इतकी कंबर दुखायला लागली होती. तर शेंगा काल ओल्या आणल्या होत्या भुईमुगाच्या, थोड्या भाजल्या होत्या, आता ह्यातल्या कमी झाल्या खाऊन, आणि ह्या थोड्या उकडल्या होत्या. का तर उकडलेल्या मला आवडतात म्हणून मी निम्म्या उकडल्या होत्या, आणि ह्या सगळ्यांना भाजलेल्या लागतात. मग असं भाजल्या उकडल्या दोन्ही केलं. आणि आज मटकी केली, चपाती मटकी. आणि मग अशी थोडंसं साहित्य संपलं तर आणायला गेलतो, त्यावेळी सॉस आणला होता. आणू आता सॉस खायला लागते. हं? <laughs> आणू काय खातीये? सॉस, चपाती, मटकी, असं अनुचं खाणं चालू आहे. मटकी सुकी. आणि रात्री ना पिठलं केलं होतं. रात्री काय झालं, कंटाळा एक तर आलेला, आणि मग काय भात आणि पिठलं फक्त केलं. इतका कंटाळा आला होता आपलं, मग भात पिठलं करून खाल्लं होतं. त्यात थोडंसं पिठलं उरलं होतं, ते गरम करून घेतलंय. आणि शेंगा आहेत. तर असं आता जेवायला लागलोय. आता जेवण करतो, तुम्ही पण या सगळे जेवायला. अनु काय म्हणते अनु? ते पाचला द्या की.
नाही बाबा, महाग झाले सगळं.
टिकल्याचं पाकिट आणले चंद्रकोरचं आणि विड्याची पानं उद्यासाठी. ती होता दोरा तरी पण एक असावा म्हणून आणला. आणि हे आणले मेहंदीचा एक कोन आणि नेल पेंट. हे मी नाही घेतलं, पप्पाच्या पसंतीचा कलर घेतलाय.
तरी छान आहे.
हम्म, थांबलावे. आणि आणि काय आणलं बरं? गहू आणलेत. झालं. असं काय काय साहित्य घेऊन आलो.
म्हणजे काढू नको.
आणि दवाखान्यात पण गेलो होतो. दवाखान्यात जाऊन पण आलो दाखवून. ते एक तास काय खायचं नाही, एक तासभर. आणि आज बाजारात इतकी गर्दी ना, उद्या वटपौर्णिमेमुळे. आणि आंबे खूप महागलेत आज. मध्ये दर सगळा कमी आलेला, आता अजून दर सगळा वाढलाय. का तर उद्या वटपौर्णिमेला लागतेत आंबे, त्यामुळं. हम्म तर एक तास काय पाणी प्यायचं नाही, दवाखान्यात जाऊन आले त्यामुळे मी.
अगं आणू परत का गे?
मसाले भात करायला ना कांदा चिरलाय, टोमॅटो, मिरची आणि इथं बटाटा साल काढून चिरलाय आणि पाण्यात ठेवलाय. आणि त्या डब्यात तिला मॅगी दिसली, आजच आणली. आज तनुला भैया थोडे आणले. आणि हे दिसले म्हटल्यावर कर म्हणून मागं लागले आता. आणि कोथिंबीर अजून निवडाय, तर कोथिंबीर निवडून मग टाकायची. आणि त्यात अजून शेंगदाणे घेतले नाही, शेंगदाणे एक घ्यायचेत. <laughs> आणि आज म्हणलं मसाले भात करावा. तनू न याचं रात्री बटन मोडलं आणि ती गावात आता जाऊन आलो लक्षातच नाही. तरी मी म्हणते काय विसरलं, तरी म्हणते मी काय विसरले माझं आणायचं, काय विसरले, तर बटन विसरलं आणायचं. तर ह्या बटनावर हेच काढतोय असं आम्ही आणि तिकडे लावतोय. असं चालू आहे आता. बस ना. हा तर चला आता भात करूया. तांदूळ निवडलेत.
ए उलटलं पण आण गं.
आणि वरण भात खरं तर करायचं ठरलं होतं म्हणून डाळ घेतली होती. आता असू दे, डाळ घालते भातालाच, मसाले भातात आता. अगो मग घ्या. पाणी कुकरमध्ये म्हणून थांबले मी तेल टाकायचं. तर पाणी थोडस गेलं की मग नाहीतर वाजायला. गप की आणू, उठा इथनं. डबा काढायला लागले बघ, पायाला लागायला. तुला उभं राहायचं इथं डब्यावर. सरक की तिकडं आणू.
हे हे जिरं, मोहरी, कढीपत्ता, कढीपत्ता आणि कांदा टाकते. मग बाकीचे जिन्नस टाकायचे. आणि शेंगदाणे ते मसाले भातात मला नेहमी आवडतात. टोमॅटो टाकते आणि मीठ, हळद आणि धने पावडर. वर वगैरे दुसरं काय नाही आणलेलं, तर एवढ्यातच आज करणार आहे मसाले भात. बटाटा टाकते आता आणि थोडासा ना गरम मसाला टाकते भातात. येतो गरम मसाल्याचा मसाले भाताला. आणि आता पाणी घालते थोडस, थोडं पाणी टाकते. मसाला खाली लागायला लागला. आता तांदूळ टाकते, पाणी आता टाकते, लागेल तेवढं आपल्याला भाताला शिजायला. आणि तीन शिट्ट्या केल्या की मसाले भात तयार. तीन शिट्ट्या करूया, झाकण लावले. आणि मोठ्या गॅसवरच करणार आहे. मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या, बारीक गॅसवर दोन केल्या तरी पण होते भात तयार.
But
हा मसाले भात, मसाले भात. <laughs> तर आता गरमागरम भात आम्ही खाणार आहे, तयार झालेला आहे. आणि आणि काय याच्यावर घ्यायचंय? लोणचं घ्यायचंय, म्हणजे लोणचं घ्यायचंय. तर आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. मस्त असा गरमागरम मसाले भात. तू खाणार आहे ना अनु?
हो.
आणि उद्या वटपौर्णिमा म्हणून मेहंदी काढायची. तर आता जून घेते मी पटकन.
तर जेवणं झाली आणि लॅपटॉपवर एक पिक्चर त्यांनी लावला होता, ते बघत बसलो होतो. गॅस काय गाझी अटॅक ना, छान होता पिक्चर. ती बघत बसलो आणि मेहंदी काढायचंच राहिलं. आता म्हटलं मेहंदी काढूया, तेवढा कोण आणलाय जाऊन आणि तरी काढायचं नाही म्हणल्यावर म्हणलं एका हातावर का होईना पण काढूया, वेळ झाला. आणि आणू कशी झोपली इथं, पंखा लावलाय आणि पिक्चर बघत बघतच झोपली. नाहीतर आता मेहंदी काढायची म्हणून कालवा केला असता तिने. तिला पण मेहंदी आवडते पण लगेच मोजून टाकते. आणि झोपली इथं. आता मेहंदी मी काढते आणि उद्या कायम कसं लवकर मुहूर्त असतो ना, म्हणजे आपलं पूजा करायला जाण्याचा. मी नेहमी बाहेरच जाते, कधी असं घरात कधी फांदी तोडून आणून किंवा असं चित्र काढून कधी एवढं नाही केलेलं. कायम बाहेर जाऊनच वडाच्या झाडाची पूजा करते. आणि उद्या अकरा नंतरचा आहे मुहूर्त, त्यामुळं सगळी कामं आवरूनच जायचं आहे. नाहीतर थोडी कामं राहिलेली असते, स्वयंपाक तेवढा झालेला असतो. पण उद्या काय आता अकरा नंतर असल्यामुळं असा विचार आहे की सगळं आवरूनच जायचं म्हणून, म्हणजे कामं घरातली. बघू आणखीन कसं काय काय होते आता. म्हणून सकाळी लवकर उठून पोळ्या वगैरे तर करतेच ना, तर पोळ्या करायच्यात सकाळी लवकर. आणि आता मेहंदी म्हटलं पटकन काढ, आधीच वेळ झालाय. आणि एकतर काल दोन तीन दिवस झालं बाहेर गावी गेल्यामुळं कसं आपल्या घरात आणि थोडं बाहेर म्हणल्यावर हे होतंय ना, असं विश्रांती नाही मिळाली. त्यामुळे आजचा दिवस पण जरा दिवस सगळ्यांना विश्रांतीतच गेला. दुपारी पण जरासं झोपले होते मी आणि कामं त्यामुळं थोडीशी जादा जी होती ती राहिली. फक्त कपडे धुवायचं तेवढंच काम झालं. घराची जरा फरशा वगैरे पुसून हे आवरून घ्यायचं होतं, ते काय झालंच नाही. तर आता मेहंदी काढते. आणि आजचा कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शुभरात्री. झोपले अनु जागी असती ना तर लगेच आली असती मला धन्यवाद म्हणायचं, ती का तर म्हणते ना सगळं. तर शुभरात्री सर्वांना आणि वटपौर्णिमेच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्येच शुभेच्छा.